नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Gayatri आपल्या सर्वांचे स्वागत करते भक्ती आणि भोजन या चॅनलवरती. आशा करते की आपण सर्वजण स्वस्थ आहात आणि मस्त आहात. मित्रमैत्रिणींनो, भाग्य बोलवलं आणि माझ्या पावलाने श्रीशैलमचा पवित्र मार्ग पकडला. अलीकडेच मला श्री मल्लिकार्जुन महादेव आणि माता भ्रामरांबा यांच्या दिव्य धामाला भेट देण्याचा अपार योग लाभला. त्या पर्वताच्या वाऱ्यात एक वेगळाच मंत्र होता. त्या गाभाऱ्याच्या शांततेत एक अवर्णनीय शक्ती होती आणि त्या दर्शनात मन जणू पूर्णपणे महादेवात विलीन झालं. या पवित्र यात्रेतील प्रत्येक क्षण, वाऱ्यातील ओंकाराची लय, पातालगंगेतील थंड पवित्रता आणि मल्लिका फुलाच्या सुवासात जाणवलेली शिवबोधनाची ऊब आज मी या व्हिडिओतून तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर एकत्र अनुभवूया श्रीशैलम मल्लिकार्जुन महादेवाचा अतुलनीय तेज. एकत्र जाणून घेऊया त्या अद्भुत यात्रेची अनुभूती, जेथे भक्ती होते श्वास आणि शिवनाद होतो आत्म्याचा सूर. दक्षिण भारतातील नलमला पर्वतरांगामध्ये दाट हिरवीगार जंगली उंचवटीच्या कुशीत शांततेच्या पडसरीत गुंतलेलं तीर्थक्षेत्र म्हणजे श्रीशैलम. या पर्वतरांगांना शिवांचा श्वास असेही अनेक साधू म्हणतात, कारण इथल्या वाऱ्यांचा, पाण्याचा आणि दगडाच्या प्रत्येक स्पर्श जणू गातो ओम नमः शिवाय. या पर्वताच्या मध्यभागी विराजमान आहेत जगदाधार, भक्तवत्सल, मोगऱ्यांच्या सुगंधात न्याहलेले श्री मल्लिकार्जुन महादेव. पुराणानुसार एकदा नारदांनी kartikey चे कौतुक करून त्यांच्या मनात भ्रम निर्माण केला. रागाने kartikey दक्षिणेकडे प्रस्थान केले. आई वडील त्याच्या मागे गेले, परंतु कार्तिकेयने भेट टाळली. शिवपार्वती व्यथित झाले आणि त्याच पर्वतरांगामध्ये वास करण्याचा निर्णय त्यांनी घेतला. तेव्हापासून या क्षेत्राला नाव पडले श्रीशैलम मल्लिकार्जुनम. शिवाचे रूप समजण्यासाठी एक सुंदर श्लोक नैसर्गिकपणे इथे येतो. नमस्ते शंभू महादेव, नमस्ते करुणाकर, नमस्ते श्रीकांता, शिवाय नमः नमः. हा श्लोक जणू साक्ष देतो, येथे महादेव दगडात नाही, ते वाऱ्याच्या श्वासात, फुलांच्या सुगंधात आणि भक्ताच्या नजरेतही दिसतात. शिवलिंगावर रोज मल्लिका म्हणजेच मोगरा फूल अर्पण करणारी देवी Parvati आणि त्याच फुलाच्या सुवासाने जीवन झाल्यासारखे भासणारे शिवलिंग, याच सुंदर क्षणातून जन्मले मल्लिका आणि अर्जुन, मल्लिकार्जुन. कवितासारखेच हे नाव ओठावर येते. मोगऱ्याच्या पाकळ्यातून जेव्हा सुवास झरतो, त्या सुवासात शिवाचा स्पर्श सहज जाणवतो. श्रीशैल पर्वतावर उभे राहून महादेव म्हणतात, भक्ता, तुझ्या श्वासातच माझे अस्तित्व भरतो.
श्रीशैल समुद्रसपाटीपासून सुमारे 2000 फूट उंचीवर आहे. आजूबाजूचे दाट जंगल, उंच उतार, ओढे आणि फुलांचा मंद सुगंध. संपूर्ण परिसर जणू ध्यानात मग्न आहे. इथे वाऱ्याचा आवाज फक्त आवाज नसतो, तो मंत्र असतो. पर्वताची शांतता फक्त शांतता नसते, ती ध्यान असते. एका ऋषीने यासाठी सुंदर ओवी लिहिली आहे. धुके धरे झुलवी माथ्यावर, पर्वत जणू समाधीत असे, शिवशंभूच्या नादामध्ये मन भिजून पावन होई असे. मल्लिकार्जुनाच्या शेजारीच विराजमान आहे देवी भ्रामरांबा. असुरांचा नाश करण्यासाठी देवीने भ्रमर म्हणजेच मधमाशी रूप धारण केले, म्हणून त्यांना हे नाव लाभले. देवीचे शक्तिपीठ असल्यामुळे श्रीशैलमचा आध्यात्मिक कंप द्विगुणित होतो. या देवीसाठी म्हणतात, या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. मल्लिकार्जुन लिंग मानवनिर्मित नाही, ते स्वतः प्रकट झालेले आहे. त्यामुळे हे मंदिर विशेष जागृत क्षेत्र मानले जाते. घनदाट जंगलातून वर चढताना जशी जशी हवा हलकी व थंड होते, तशी तशी मनातील चिंता मागेच राहते. वर पोचल्यावर पर्वत जणू कानात सांगतो, इथे भीती थांबते आणि श्रद्धा सुरू होते. श्रीशैल पायथ्याशी वाहणारी कृष्णा नदी पाताळगंगा म्हणून पूजली जाते. या पाण्यात स्नान म्हणजे आत्म्याच्या धुळीला धुवून नवी सुरुवात करणे. श्रीशैलममध्ये सर्वात महत्त्वाचा विधी म्हणजे रुद्राभिषेक. गंगा जल, दूध, मध, चंदन, बेलपत्र आणि मल्लिका फुले अर्पण केली की मन जणू विरघळते. रुद्राभिषेक करताना ऐकू येणारा श्लोक, त्र्यंबकम यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान
मृत्युर्मुक्षीयमामृतात्. हा श्लोक जणू सांगतो, हे देव, मला भीती, शंका, राग, दुःख या सर्व बंधनातून मुक्त कर.
श्रीशैलमच्या कुशीत बसून वारा जेव्हा कपाळाला स्पर्शतो, तेव्हा जाणवतं, महादेवाचा हात पापण्यांवरून थोपटून जातो. पर्वताच्या कानाकोपऱ्यात ओंकाराचे स्वर तरंगते. भक्तांच्या श्वासोश्वासात मग शांततेची ओझळ भरून येते. श्रीशैलम म्हणजे वेळ थांबतो ते ठिकाण, मन शांत होते ते ठिकाण आणि भक्ताला स्वतःमध्ये शिव सापडतो ते ठिकाण. महादेवाच्या चरणी बसून शेवटी एकच गोष्ट समजते, दुःख क्षणिक आहे, शिव शाश्वत आहे. नल्लमल्ल पर्वताच्या कुशीत धुके जणू दिव्य वस्त्र पांघरते. त्या शांततेत महादेवाचे रूप मल्लिकार्जुन नावाने प्रकटते.
नल्लमल्ला पर्वताच्या कुशीत धुके जणू दिव्य वस्त्र पांघरते. त्या शांत, समाधिगत वातावरणात महादेवांचे तेज दाटून भरते. मन स्थिर होतं, श्वास मोकळा होतो आणि त्या शांततेतच महादेवाचे रूप मल्लिकार्जुन नावाने प्रकटते. मोगऱ्याच्या पांढऱ्या शुभ्र पाकळ्या जणू चंद्रकिरणांनी आशीर्वादित झालेल्या. शिवलिंगावर रोज झरतात अलगद. त्या सुवासात Parvati चा कोमल स्पर्श शंभूच्या हृदयात शांतपणे मिसळलेला. फुलांचा गंध फक्त सुवास नसतो, तो प्रेमाचा, भक्तीचा आणि समर्पणाचा मंत्र असतो. पाताळगंगेतल्या मंद लाटांमध्ये जणू मंत्राची गूढ लय लपलेली असते. त्या पाण्यातील प्रत्येक थेंब मनातील ताप उतरवतो असे भासते. जेव्हा पाणी कपाळावर ठेवतो तेव्हा जाणवतं, हे कृष्णे, माझ्या अंतरातील गोंधळाला तुझ्या प्रवाहात वाहून घे. भ्रामरांबा माता शेजारी विराजते. तिच्या अस्तित्वात शक्तीची अखंड ज्योत तेजोमय होते. तिच्या नजरेत करुणेची शांत नदी वाहते. भक्तांचा प्रत्येक मार्ग मातृत्वाच्या प्रकाशाने उजळतो. तिच्या चरणी उभे राहिले की वाटतं, हे माय, माझ्या दुःखाची राखही तू फुंकर घालून शांत करतेस. वर शिखरावर जेव्हा थंड वारा स्पर्शतो तेव्हा ओंकाराचे तंतू हलकेच जागे होतात. मनातील सर्व भार, चिंता, अंधार त्या झुळकीसोबत दूर निघून जातात. शिवचरणी विचार नतमस्तक होतात आणि म्हणतात, हे देव, मला माझ्या स्वरूपाशी ओळख करून दे. श्रीशैलम म्हणजे फक्त पर्वत नाही, तो अनुभूतीचा एक गहन दिव्य दरवाजा, जेथे प्रत्येक श्वास सांगतो, भक्तांनो, shiv आहे तुमच्या आतला प्रकाश. या भूमीत उभं राहिलं की कळतं, shiv बाहेर नाही, तो आपल्या मनाच्या शांततेतच जागा होतो. मित्रमैत्रिणींनो, आजचा हा पवित्र प्रवास श्रीशैलम मल्लिकार्जुन महादेव यांच्या दिव्य दर्शनाचा इथेच संपतो. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भक्ती आणि भोजनवरती आपण पुन्हा भेटूया नवीन भक्तिमय कथा किंवा तीर्थक्षेत्राची माहिती घेऊन. आणि हा मित्रमैत्रिणींनो, जर माझ्याकडून कुठलीही चुकीची माहिती दिली गेली असेल किंवा माझ्या शब्दात, उच्चारात किंवा वर्णनात कुठलीही त्रुटी राहिली असेल तर मी मनापासून तुमची क्षमा मागते. माझा हेतू केवळ ज्ञान, भावना आणि भक्ती पोचवायचा आहे. जर काही चुकीचे बोलले गेले असेल तर कृपया ते मनावर घेऊ नका आणि मला योग्य ते मार्गदर्शन जरूर करा. आपला प्रेम, आशीर्वाद, पाठिंबा असाच मिळत राहो हीच नम्र विनंती.
मी Gayatri आपल्या सर्वांचे निरोप घेते. पुन्हा भेटूयात. तोपर्यंत नमस्कार. श्री स्वामी समर्थ.